छत्रपती शिवाजी महाराजांच्या महानिर्वाणानंतर पोरका झालेला रायगड आज खूप दिवसांनी आनंदला होता.
चल लवकर,
ए अरे थांब की, एवढी घाई कशा पायी करतोय, थांब जरा.
चल बेगी बेगी. ए वा बाजूला.
ए अरे गणाजी थांब की,
अहो सरका, वाट द्या. ए चल लवकर, चला चला. ए सरका,
अरे गणाजी थांब की, अरे थांब थांब की गणाजी, धावतोयस कुठं, थांब की.
आता थांब कशा पायी. अरे चल लवकर. अरे धाकलं राज सिंहासनावर बसायला लागल्यात आणि आपल्याला बघाय सुधीक मिळायचं नाही.
हा होय
होय र, कुठं पतूर आल्यात राज?
हा, अरे जगदीश्वराच्या दर्शनाला येसुबाई सरकारन सगळे गेले ती.
होय, जगदीश्वराच्या दर्शनाला.
होय.
अरे चल चल लवकर.
होय, चला चला.
सर्वसामान्य जन आपल्या धाकल्या धन्यांना राज्याभिषिक्त होताना पाहायला आतुरले होते.
बरी आहे ती. अजून कोण हवा आहे?
हम्म
म्हातारबा, सिंहासनावर तुम्ही बसणार आहे का?
नाही बा, ते तर शंभूराजे बसत्यात.
तेच की.
त्यांनाच विचारतोय म्या.
मग नाव घ्या, काय झालं?
हम्म
शिवाजी राज आणि शंभूराज दोन्ही नावं घेतली की साता जन्माचं पुण्य भेटतं
होय
हा
का?
होय, पर शंभू राज दिसनात. आले वाटतं शंभू महाराज.
नाही र, ही समधी मानाची मानकरी. कोंडाजी बाबा फर्जंद, यसाजीराव कंक, मालोजी बाबा घोरपडे.
आणि हे बघ रामचंद्र पंत अमात्य, आणि त्यांच्या मागे आहेत ना निळोपंत आहेत ती.
हा होय. अरे तो बघ कवीजी आलं, कवीजी, कवी कलश.
होय र, हे हंबीरराव आहेत ना?
अरे नुसतं हंबीरराव नाही म्हणावं, सर सेनापती आहेत ते.
होय होय, सरसेनापती हंबीरराव.